shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. बघता बघता श्रावणातला चौथा सोमवार म्हणजेच शेवटचा श्रावणी सोमवारसुद्धा आज आलेला आहे. यावर्षी तीन श्रावणी सोमवारचे व्रत आपण पूर्ण केले आहेत आणि तीन श्रावण सोमवारी आपण वेगवेगळी शिवामूठसुद्धा अर्पण केलेली आहे. आज चौथ्या श्रावण सोमवारी जव हे धान्य शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. तसेच बरेच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्दसुद्धा वापरलेला आहे. तर या दिवशी तुम्ही जव किंवा जवस हे दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. जवस जी असते तर ती लाल रंगाची असते आणि जव हे गव्हाच्या साळी असतात. तर हे दोन्हीही धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून वाहिले जाते. जव हे धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण ही शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला वर्षभर धनसंपत्तीची कमी पडत नाही. तसेच जव हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून ही शिवामूठ वाहिल्याने वर्षभर आपलं आरोग्य उत्तम राहते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि सोमवार हा त्यांना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते.
श्रावण महिन्यात भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी आपण सोमवारचं व्रत करत असतो. या व्रतामध्ये उपवास करणे, शंकराची पूजा करणे, बेलपत्र अर्पण करणे किंवा काही प्रभावी उपाय करणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. कारण श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित असणारा महिना आहे आणि सोमवार हा त्यांना समर्पित केलेला दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपण काही उपाय जर केले, सेवा केली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि यामुळे आपल्याला सौभाग्य, समृद्धी प्राप्त होते. आज चौथ्या श्रावण सोमवारी ज्या घरामध्ये हा दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण या दिवशी भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. दिवा हे ज्ञान, प्रकाश आणि शुभतेचे प्रतीक आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा दिवा लावल्याने पृथ्वी आणि परमात्म्यातील अंतर कमी होते. या दिव्याने घरात सुख आणि समृद्धी येते. घरातील वास्तुदोष हा दूर होतो. तसेच या उपायाने घरातील आजार दूर होतात. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश यासारख्या गोष्टी घडत असतील तर या सर्व समस्या या उपायाने दूर होतील. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्की करा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकतात. अगदी मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे स्टीलचा, पितळेचा, पंचधातूचा किंवा चांदीचा जो कोणता दिवा असेल तर तो तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते आपल्याला घालायचं आहे. तुपाचा वास जो आहे तो तो देवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून तुपाचा दिवा लावला तर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता.
यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला मूठभर जव हे जे धान्य आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आज जव या धान्याची शिवामूठ असणार आहेत आणि जव हे धान्य अतिशय पवित्र मानलं जातं, म्हणून आपण आज जव या धान्याची शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. म्हणून आपल्याला एक मूठभर जव हे धान्य जे आहे तर ते प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची टाकायच्या आहेत. लवंगा आणि हिरवी वेलची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होते, म्हणून दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. मोबाईलवरती तुम्हाला हा मंत्र लावून द्यायचा आहे आणि अगदी शांततेमध्ये बसून तुम्हाला या मंत्राचं श्रवण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिव्याखालचं हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. ज्या दोन लवंगा आणि हिरवी वेलच्या आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज श्रावण सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्याकडे जव हे धान्य नसेल तर तुम्ही जवस हे धान्यसुद्धा घेऊ शकता, कारण आज जव आणि जवस या दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहिली जाते. हे दोन्ही धान्य अतिशय पवित्र मानले जातात, त्यामुळे तुम्ही या दोनपैकी कोणतंही धान्य जे आहे तर दिव्याखाली ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आजच्या दिवशी रुद्राक्षसुद्धा गळ्यामध्ये धारण करू शकता. बघा, रुद्राक्ष जो आहे तर तो भोलेनाथांच्या अश्रूंपासून निर्माण झालेला आहे. रुद्राक्ष आणि त्यात शिवतत्व सामावलेले आहेत. अशा परिस्थितीत त्यांचे महत्त्व हे खूप जास्त वाढते आणि म्हणून आज तुम्ही दिवसभरामध्ये कधीही एकमुखी किंवा पंचमुखी रुद्राक्ष जो आहे तर तो आपल्या गळ्यामध्ये धारण करा. एक लाल पिवळ्या रंगाचा कलव्याचा धागा घ्या आणि त्यामुळे तो रुद्राक्ष घालून तुमच्या गळ्यात बांधायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्ही हा रुद्राक्ष तुमच्या गळ्यात धारण केला तर मानसिक शांती मिळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, नकारात्मक ऊर्जा ही तुमच्यापासून दूर राहील.
तसेच तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये यश मिळेल, नोकरीमध्ये प्रमोशन होईल. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.